Friends, good morning. Konkani गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर मी आहे मामाकडे आलेली आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आज आता ना आम्ही माझ्या मामाच्या, म्हणजे मी मामाबरोबर ती एका ठिकाणी चालली आहे. ह्याला म्हणतात पाट. तर वरची बाग आहे जी आमच्या मामाची, तर तिचा पाट साफ करायचा आहे. तर मग मी म्हटलं की चला मी पण येते. मग मी मदतीला असं नाही, पण एक फिरणं होईल सकाळचं आणि मानस आणि जातातच आहेत ते करायला. म्हटलं आपण पण जाऊयात. त्यामुळे म्हटलं चला. तर आम्ही अशा प्रकारच्या काठ्यांमध्ये बाटल्या आणि इनहेलर एवढ्यासाठीच की तुम्हाला कळलं असेल की इकडे आल्यावर माझा आवाज बदलला आहे. तर येस, मला खूप सर्दी झाली इकडे आल्यावर, कारण <clears throat> हे असं घर असल्यामुळे इथे खूप थंडी पडते. आणि अहो मला म्हणालेच होते की गौरी तू आजीकडे जातीयस तर मग स्वेटर घेऊन चल. पण मी त्यांना म्हटलं होतं की आई नको. आई म्हणाली होती इकडे थंडी नाही आहे बऱ्यापैकी हे आहे. तर हे माझ्या मामाचं घर आहे, दोन साकव अशा पद्धतीतलं. पण हे म्हणाले की नको तू घेऊन जा. सो आहोंनी सांगितलं म्हणून आम्ही स्वेटर घेऊन आलो आणि ते उपयोगी आले. तर अशी चढण आहे सगळी वरपर्यंत मामाकडे आमच्या. ही बांधाला ना अशी केशरी केशरी वॉयलेट कलरमध्ये अशी फुलं येतात. आणि ही आहे ना, ही आंब्याच्या झाडावर काळी मिरी लावली आमच्या हेमंतनी. तर त्याच्यावर तुम्ही बघू शकाल तर काळी मिऱ्या बऱ्यापैकी धरल्या आहेत, वरपर्यंत अशा चांगल्या धरलेल्या आहेत. आणि आता आम्ही दोघंजणं, हा माझ्यासाठी थांबला होता, मामा पुढे गेलाय बागेत वरच्या. तर वांदर आले असतील म्हणून हे अशी आरडीओडी चालू असते. ए हे धरणार आहे, मला जरा जड पडतंय.
जड पडतंय इकडं.
इन्याला नाही पाण्याच्या बाटल्या.
दोन दोन कशाला दिलं?
मी आणल्यात दोन, मला तहान लागते माहिती आहे ना.
आज रात्री शेरूला फिरवायला आणलं होतं तर इथे वर दरडीत जात होता, वर वांदर होता म्हणून.
तर तुम्ही म्हणा की ताई हे काय आहे, तर हे आमच्या मामाकडे जायची वरची दरड. ह्याला दरड असं म्हणतात माहेरी, माझ्या सासरी डोंगरच म्हणतात. तर हा डोंगर आहे, इथून वर चढून पण जाता येतं आणि तिकडे वरती पायऱ्या आहेत, त्या पायऱ्याने पण चढून जाता येतं. आम्ही आमच्या आता वरच्या बागेत जातोय मामाच्या. इकडे आल्यावर आम्हाला असं वाटतच नाही की हे मामाचं घर आहे वगैरे काही, असं नाही वाटत. हे आम्हाला माहेर असल्यासारखंच वाटतं, आपलं घर असल्यासारखं वाटतं. आणि मला इकडे खूप आवडतं. तर असा डांबरी रोड आहे आणि हे इथून कच्च्या रोडने आपण जायचंय.
हा काजू आपला आहे, हा काजू आहे, हा इथे काजू आहे.
आणि ही खालची जागा, बाग, त्याच्यानंतर हा काजू, हे सगळं मामाचं आहे.
ही खालची जागा, तिथे खाली एक चौकोनी विहीर आहे जुन्या पद्धतीची.
आणि
हे दुसऱ्या मामाचं.
हा साया आहे इथे एक. साया गावात तुम्हाला बऱ्यापैकी बघायला मिळेल. आणि ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा. इकडे आमच्याकडे ह्याला सुरमाळ किंवा माडाची सुई म्हटली जाते. तर असं हे आहे. आणि हा बघा केवढा मोठा पिंपळ आहे तिथे. तर गावाकडे ना हीच मजा जास्त असते. इनफॅक्ट आपण जिथे लहानपणापासून वाढलेलो असतो ना, तिकडे ही सगळी मजा असणं बघणं खूप भारी वाटतं. तर त्या जस्ट त्या पद्धतीतच माझं झालेलं आहे की मी जिथे वाढले तिथे आलेली आहे आणि खूप हॅपीनेस येतोय मला. तर हे माझ्या दुसऱ्या मामाचं घर आहे, त्याचं नाव संजय मामा. तर हे आमच्या संजय मामाचं घर आहे. हे मोठं पिंपळ आहे, खूप मोठं आहे.
तिकडे जातं तिकडे म्हणजे तिकडे.
हे त्यांचं गणपतीचं मंदिर, म्हणजे इथे गणपतीतनं उत्सव वगैरे असतो. तर असं हे आमच्या संजय मामाचं घर. ही वेगळ्या प्रकारची ही आहे फुलझाडं वगैरे
काय इकडे जाऊ.
अशी. आणि हा आमचा मामा. अ मामा, बरा आहेस काय?
हो, काय नाही हो, बरं आहे. कोण माणसं आले नव्हती का गेली?
नाही, मी आणि सासूबाई दोघीच आलो.
ते आहेत ना घरी?
आहेत घरी आहेत.
नंतर भेटते
गुलाबताई आले, गुलाबताई आम्हाला.
प्राजक्ती फुलत नाही वाटतं मामा.
ए, हे कधी बांधलंस?
खत घाल तिला, फुगे
काय
हे माच
फुले.
ना तो पावसाळ्यात
होय काय?
मी आता तुमच्या तिकडे येणार होतो.
बाव बांधली हो?
नाही, मामाला भेटायला तिकडे येणार होतो.
अरे
काय माणसांचं काय कधी करता बागेत बघायला, तर तेवढे म्हणलं इथे पण माणसं आले, त्यांना चहा वगैरे ना.
हा
त्या राज्याच्या बागेत माणसं आले, त्यांना चहा देतो, नंतर येणार.
हा हा.
आला मामा तिकडनं होता बरं. हा शेरू ना डायरेक्ट घरात शिरला. एकदा एकदा बघितलं तेव्हा आम्ही ते बाहेर हकललो.
हा.
बोलत नाही, आत गेला.
तसाच करतो अरे तो.
आत नेला डायरेक्ट.
होय अरे तसाच करतो तो.
मी बाहेर आणि मांजर पुढे गेला आणि तो मांजर बाहेर घरात.
होय.
शेरू करतो काय, मांजर शेवटी भिंतीवर त्याला नाही जात.
<laughs> तर हा आमचा दुसरा मामा होता, त्याचं नाव संजय मामा.
तो काठावर माणूस झाला.
तर मी काल आमच्या डॉक्टरांकडे, म्हणजे परवाच्याच दिवशी मी तुम्हाला म्हटलं ना मी डॉक्टरांकडे जाऊन आले, तर आमच्या नाटेकर सरांकडे पण जाऊन आले परवाच्या दिवशी. तर मला कफ खूप वाढला होता म्हणून त्यांनी औषधं दिली. कारण तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे मला धुळीची खूप ॲलर्जी आहे आणि आमच्याकडे धुळीचं काम चालू असल्यामुळे भयानक त्रास होतो, भयानक म्हणजे भयानक. तर ह्या सगळ्या आमच्या गावातल्या बायका आहेत ज्या इकडच्या ज्या कामं करतात. आणि या सपकोस आता मी इकडून घरी गेल्यानंतर आपल्या बागेचं पण काम चालू होणारच आहे, तर तेही मी तुम्हाला दाखवणारच आहे.
अगं बाय लतूबाया,
लतूची पोरगी मी लतू नव्हे.
काय
तू पण कामाला झाली.
नाही, मी सहज आले होते वरती फिरायला.
तू आलीस तशीच दिसेल ना. तू आलीस कधी?
काल आलेले हाय, अजून 4 दिवस आहे, 4 दिवसांनी जायचे.
होय काय? हां, दोघावाले का?
नाही, मी आणि सासूबाई आलोय.
होय काय?
हे नाही, हे घरी कामं चालू आहेत ना बाकीची.
हां
आता बागेची पण कामं चालू होतील ना.
हां. तुमची बाग आहे?
हो, आंबा काजूची बाग आहे स्वतःची, 7.5 एकर.
हां हां. कुठं गाव?
रत्नागिरीत खानू.
रत्नागिरी.
चला.
रत्नागिरीत माझी पण पोरगी आहे आंबे ह्याला
कुठं?
गणेश फुलेला.
मम्मीच पर आली आहे का इकडं?
हां, गणपतीपुळे आमच्यापासून लांब.
गणपती फुलेला. होय.
नवा मम्मीच पर आली इकडं?
नाही, आई आली आहे.
हो.
आई आहे इकडं. ती मी यायची होते ना, आजीला झेपणार ना ना तेवढं करायला सगळ्यांचं. मी सासूबाई वगैरे यायचं होतं ना, मग ती म्हणाली आजीला झेपणार नाही ना, मग मी येते,
हां
त्यामुळे आली आहे ती.
हां. दादा पण लय हुशार. बाय.
होय, त्याला येतात सगळी कामं, तो तिकडे आला तरी करतो मदत.
काय ग तो बघ कसा आहे तो.
हो, तो मदत करतो तिकडे आला तरी. तर अशा पद्धतीत या गावातल्या बायका होत्या आमच्या.
लतिका.
थांब ना जरा, मला कुठं मागं टाकून टाकून जाता रे. ओय, ह्याच्यावर ना उड्या. हा, म्हणलं ह्याच्यावर ना उड्या, मी जाईनच कामात ना. नको ना, नको ना, नको ना, कशाला कशाला तिचा माना कुसकुसतोस.
ती येईल कदाचित, माना कशाला कुठं असते. तर अशा पद्धतीने आम्ही आता आमच्या पाटावर चाललेलो आहोत.
आमच्या पाटावर नव्हे, गावाच्या पाटावर.
पाटावर एवढ्यासाठीच चाललो आहे कारण पाट साफ करायचा आहे.
हा बघा, हा अवस्था ही पाटाची अशी आहे. हे सगळं साफ करायचंय.
तर पोपळी वगैरे ह्या पावसातनं पडतात, वादळी वाऱ्यातनं.
बांधलं नाही पोपळ. आपल्या बागा दाखवतो तुम्हाला.
अशा प्रकारच्या
पहिली होती ती एकदम पहिली लागली ती आपली बाग पहिली.
ती माहिती आहे माझ्या यूट्यूब फॅमिलीला. तर आम्ही पहिल्यांदा काय करायचं माहिती आहे का, ही जे दिसतंय ना झाड तुम्हाला, तर हे तोडायचो आणि ना पुस्तकांमध्ये वगैरे असे घालून ठेवायचो की त्याची ना मस्त डिझाईन यायची पांढरी अशी, ती बघायला खूप भारी वाटायची आम्हाला. आम्ही हे असे प्रकार सगळे लहानपणी करायचो, आताच्या मुलांना ते काय प्रकार माहितीच नसते.
सुपारी पडली. ही दुसरी बाग आपली समोर,
तर माझा दुसरा भाऊ म्हणजे मामाचा मुलगा कॉलेजला गेलेला आहे. आज कदाचित ना मला माझ्या मैत्रिणीला सरप्राईज करायला जायचं आहे. तर डेली व्लॉगचा हा आपला दुसरा व्लॉग आहे आता.
ही दुसरी बाग, तिसरा ब्लॉक,
आणि सगळ्यांना सावधानगिरी एवढ्यासाठीच सांगते की ह्या अशा काटेकुट्यातनं किंवा अशा ह्याच्यातनं तर मामाच्या बागा सगळ्या क्लिअर असतात दरवेळेला.
दुसरी बाग.
मामाच्या बागेत कुठल्याही प्रकारचे असे गवत किंवा हे लागलेले नसतात, मामाची बाग क्लिअर असते त्या पद्धतीत.
वाटेवर ना सावकाश पण
पण तुम्ही कधीही कुठेही कुठल्याही कोणाच्याही बागेत जाताना जरा चारी आधी लक्ष ठेवून चालत चला, कारण आता पाऊस गरम सगळं मिक्स झालेलं आहे
पाऱ्यावर येता येणार नाही तुला, पाऱ्यावर येता येणार नाही, वर चढून जायला.
का ते बघते, ते मिक्स झालेलं आहे सगळं ते. आणि
हिरो
किडवी, त्याच्यानंतर तुझे साप वगैरे बाहेर पडतात.
हिरो
किरवी म्हणजेच खेकडे, विंचू, त्याच्यानंतर अशा गोष्टी सगळ्या बाहेर पडतात.
ए काल्या, ए काल्या, काल्या
तर हा आमचा शेरू आमच्या बागेत आहे, तिथं बांधलेला आहे त्याला, कारण त्याला नेणं म्हणजे खूप मोठं दिव्य आहे.
काल्या.
एक वेळ लिजा आणि तो एका माळ्याचे मणी आहेत. शेरू हाय बोल सगळ्यांना. त्याची तब्येत सध्या डाऊन झालेली आहे, त्यामुळे शेरू आमचा डल्लल आहे. तर ह्या अशा पद्धतीत मामा कुठं गेले?
तू काय समोर मामा.
तर तो अशा पडलेल्या पोपळी वगैरे सगळं बाजूला टाकतोय. ते सुकलं असेल तर कापून होईल ना ह्याला फाट्याला.
हे आपल्याला होईल पोपळ, आपली नाही, त्यांची पोपळ आहे. भांडायला ठेवून. ओ होय.
हरणटोळ वगैरे असतात बाजू. मला मामाकडे दाखवायला जायचंय.
तिथं काय नाही, रान वाढलेलं आहे साप.
तर अशा पद्धतीत कधी तुम्ही कुठल्याही ह्याच्यात जात असाल तर असा वाजवत जायचं, म्हणजे जे सरपटणारे प्राणी असतात, जमीन हलली की त्यांना संकेत मिळतो, समजलं? तर मी आता जाते, ह्याला पाट बोलतात, मी पाटातनच जाते. आमचा मामा हा बघा, तो आता पाटाचं काम करतोय. अशा प्रकारे पाटाचं काम चालू आहे. वरती अडकलंय काय पाणी? तर ह्याला काठी म्हणतात, माझ्या सासरी बैल म्हणतात. मामा ह्याला आपल्याकडे काय म्हणतात?
डेलकी.
हां, ह्याला डेलकी इकडे म्हणतात माहेरी माझ्या, आणि सासरी बैला असं म्हणतात. अशा पद्धतीने काम चालू आहे. तर तुम्ही गावाकडची बाग, पाट हे सगळं बघितलं तर तुम्हाला ते कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या कोकणी गौरी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.